पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांसाठीचं जे सूचना आलेलं आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पुणे ग्रामीण पोलीस भरतीमधले पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मैदानी व कौशल्य चाचणी उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेस पात्र झालेल्या उमेदवारांचा निकाल सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी घोषित करण्यात आलेला आहे. लेखी परीक्षेस पात्र असलेल्या एकूण पाचशे सदुसष्ट उमेदवाराची जी पर लेखी परीक्षा आहे, तर ती नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा घेण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. पोलीस शिपाई चालक पदांच्या लेखी परीक्षेस पात्र उमेदवाराची परीक्षा Sinhagad Technical Education Society, survey number एक चौवेचाळीस स्लॅश एक, सिंहगड रोड समोर, वडगाव बुद्रुक, पुणे एक्केचाळीस दहा एक्केचाळीस या ठिकाणी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता घेण्यात येणार आहे. तरी उमेदवारांनी लेखी परीक्षेच्या ठिकाणी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भातलं पुणे पोलीस जे आहे, पुणे ग्रामीण पोलीस भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. लेखी परीक्षा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. मैदानी चाचणी देऊन जे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.